गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुक्यातील परसोडी गावातील जनतेची घोर फसवणूक झाली आहे. जलजीवन मिशन योजनेच्या नावाखाली लाखो रुपये खर्च करून दोन हजार बावीस मध्ये तीन हजार लिटर क्षमतेच्या पाणी टाकीचं काम सुरू करण्यात आलं. मात्र दोन हजार पंचवीस सुरू झाला तरीही अद्याप गावात पाणी पुरवठा सुरू झालाच नाही. शासनाच्या दिरंगाईमुळे उन्हाळ्यात गावकरी पाण्यासाठी हवालदिल झाले असून संतप्त ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आठ दिवसात पूर्ण काम पूर्ण करण्याची मागणी केली, अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. जलजीवन मिशन अंतर्गत हर घर नल हर घर जल या योजनेचा गाजावाजा करून दोन हजार बावीस मध्ये परसोडी गावात जलवाहिनी व पाणी टाकीचं काम सुरू करण्यात आलं. एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत ही योजना पूर्ण करणं बंधनकारक होतं. मात्र आता मार्च दोन हजार पंचवीस सुरू झाला तरीही पाणी पुरवठा सुरू झालेला नाही. एवढ्या मोठ्या निधीची तरतूद होऊनही काम अपूर्ण कसं राहिलं? हा निधी गेला तरी कुठे? कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांनी संगमत करून या योजनेला गालबोट लावल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. गावकऱ्यांनी या योजनेसाठी कित्येक वेळा तक्रारी केल्या, निवेदन दिली, पण अधिकारी कानावर हात ठेवून बसले. उन्हाळ्यात पाणी टंचाईच्या झळा बसण्यापूर्वी जर पाणी टाकीचं काम पूर्ण झालं नाही तर प्रशासन जबाबदार असेल असा थेट इशारा ग्रामस्थांनी दिलाय. गेल्या दोन वर्षापासून अपूर्ण असलेल्या कामामुळे परसोडीकर त्रस्त आहे. पाण्यासाठी दाही दिशा भटकण्याची वेळ गावकऱ्यांवर आली आहे. मग सरकारला याचा जाब विचारायचा की नाही? परसोडी गावाची ही समस्या अपवाद नाही, तर संपूर्ण गोंदिया जिल्ह्यात जलजीवन मिशनच्या अनेक योजना रखडल्या आहेत. लाखो रुपये खर्च करून कामे सुरू केली गेली जातात, पण ती पूर्ण होत नाही. परिणामी उन्हाळ्यात गावागावात पाण्यासाठी हाहाकार उडतो. गोंदिया जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये पाणी टंचाईचा गंभीर प्रश्न उभा राहणार असून सरकार आणि प्रशासन याकडे गांभीर्यानं लक्ष देणार का की आंदोलने करूनच उत्तर मिळेल? परसोडीतील संतप्त ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना ठणकावून सांगितलंय, आम्हाला अधिकाऱ्यांच्या आश्वासनाची गरज नाही, आम्हाला पाणी हवं. आठ दिवसात काम सुरू झालं नाही तर संपूर्ण गाव एकजुटीनं रस्त्यावर उतरेल आणि तीव्र आंदोलन छेडले जाईल. यामुळे प्रशासनाला धडकी भरली असून आता जिल्हाधिकारी स्वतः लक्ष घालणार का की गावकऱ्यांना सरकार विरोधात रणशिंग फुकावे लागेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Garja Maharashtra twenty four news करता प्रशांत उके, अर्जुनी मोरगाव, गोंदिया.
मी ईश्वर मोहन कोल्हारे, प्रहार जनशक्ती पक्ष देवरी तालुका अध्यक्ष आहे आणि मोझा म परसोडी ग्रामपंचायत येथील जलजीवन मिशनचे जे काम होतं दोन हजार बावीसच्या आणि ते काम दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करणे होता, परंतु जलजीवन मिशनचे काम अपूर्ण आहे आणि तिथले जे लो ग्रामस्थ आहेत, महिला मंडळी आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांना पाण्याची एवढी समस्या निर्माण होत आहे की हे मार्च.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.